नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 13 डिसेंबरपासून मार्गशीर्ष हा महिना चालू झालेला आहे. या मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार 14 डिसेंबर रोजी झालेला आहे. त्याचबरोबर उद्या 21 डिसेंबर आहे आणि उद्या या मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व दिलं जातं. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीची सेवा, उपाय उपासना करत असतो आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेत असतो. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचं व्रत जर केलं तर आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात असं सुद्धा सांगितलं जातं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुवारच्या दिवशी करण्यासाठी एक अतिशय महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. हा उपाय जो आहे तो तुम्ही या गुरुवारी किंवा पुढच्या गुरुवारी किंवा शेवटच्या गुरुवारी देखील करू शकतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 5 गुरुवार येणार आहे आणि 5 पैकी एक गुरुवार हा होऊन गेलेला आहे. उरलेले 4 गुरुवार आहे, तर या 4 गुरुवारमध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकतात, कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक गुरुवारला विशेष महत्त्व दिलं जातं. तर आपल्याला या गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे घरामध्ये सुख, शांती, संपत्ती, ऐश्वर, पैसा हा कायम टिकून राहतो. याचबरोबर 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला अतिशय महत्त्व दिलं जातं. देवी देवतांच्या पूजेपासून ते हवन, पठण किंवा कोणतेही शुभ कार्यक्रमापर्यंत दिवा लावणं खूप शुभ मानलं जातं. जर आपण दिवा लावला नाही आणि यासारखे हवन, पठण किंवा कोणतं शुभ कार्य जर केलं तर ते पूर्वत्वात जात नाही. म्हणजे आपण जे सेवा करतो किंवा जे हवन पठण करत असतो त्याचं जे फळ आहे ते आपल्याला प्राप्त होत नाही. म्हणून सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित केला जातो आणि यानंतर कोणतंही शुभ कार्य किंवा सेवा आणि उपाय हे केले जातात. दिवा लावण्याने जीवनातील अंधार तर दूर होतोच, पण घरातील नकारात्मक ऊर्जासुद्धा नष्ट होत असते. घरामध्ये नकारात्मकता ही दूर झाल्यामुळे घरामध्ये सुख, शांती, संपत्ती ही कायम टिकून राहते. त्याचबरोबर घरामध्ये लक्ष्मी ही सुद्धा स्थिर राहते. त्याचबरोबर शास्त्रानुसार असं सुद्धा सांगितलं जातं की दिवा लावण्याने जीवनातील संकटे सुद्धा संपतात. यासोबतच वास्तुशास्त्रात असं मानलं जातं की दिवा लावल्याने वास्तुदोष सुद्धा दूर होतात. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, काही नकारात्मकता असेल किंवा इतर कोणते दोष असेल तर आपण कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या ज्या अडचणी आहेत त्या दूर होत नाही. घरामध्ये कष्ट मेहनत करूनही लक्ष्मी ही स्थिर राहत नाही. वारंवार घरामध्ये भांडणं, मतभेद, कलह यासारख्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये घडत असतात. म्हणून जेव्हा काही विशिष्ट तिथी असते या तिथीवरती आपल्याला काही उपाय हे करायचे असतात.
आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर या गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. गुरुवार हा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. त्यात हा मार्गशीर्ष महिना आहे, यामुळे आपल्याला संध्याकाळी हा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे. हा उपाय जो आहे तो आपल्याला सायंकाळी 6 वाजल्यानंतर करायचा आहे. 6 ते 7:30 या दरम्यानच आपल्याला हा उपाय जास्तीत जास्त 99% करण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण ही वेळ आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते. आता ज्यांना शक्य नाही त्यांनी रात्री उशिरापर्यंत केला तरीही चालेल, पण ज्यांना शक्य होईल त्यांनी आवर्जून 6 ते 7:30 पर्यंतच हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. हा दिवा तुम्ही कणकेचा बनवला तरीही चालेल किंवा एखाद्या मातीचा दिवा तुम्ही घेतला तरीसुद्धा चालेल, परंतु या दिव्यामध्ये आपल्याला एक वात नाही तर 7 वातींचा हा दिवा आपल्याला बनवायचा आहे. यामुळे तुम्हाला शक्य झाला तर आवर्जून तुम्ही कणकेचा दिवा बनवा, त्याला 7 वाती लावण्यासाठी तोंड तयार करा, जेणेकरून सातमुखी दिवा हा आपल्याला बनवता येईल. आता ज्यांना शक्य नाही त्यांनी काय करायचं, मातीचा दिवा घ्यायचा आणि त्यामध्ये 7 दिशेला 7 लांब वाती ज्या आहेत त्या तुम्हाला लावायच्या आहे. आणि या दिव्यामध्ये तुम्ही तूप घातलं तरीही चालेल किंवा तेल घातलं तरीही चालेल. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना यामध्ये आपल्याला चिमूटभर केशर जे असतं तर ते केशर घालायचं आहे. केशर हे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. केशर घालून दिवा घरामध्ये लावल्यामुळे घरातली नकारात्मकता ही दूर होते. यामुळे धन आणि संपत्ती जी आहे ती आपल्या घरामध्ये वाढत जाते. यामुळे आपल्याला असा हा दिवा लावायचा आहे. आणि यानंतर हा दिवा तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. आणि ही प्लेट जी आहे ती तुम्हाला तुमच्या घराच्या कोपऱ्याला जी ईशान्य कोपरा असतो तर त्या ईशान्य कोपऱ्याला तुम्हाला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. ईशान्य कोपऱ्याला हा दिवा लावल्यामुळे सर्व देवतांचा वास हा ईशान्य कोपऱ्यामध्ये असतो. हा दिवा त्यांना लावल्यामुळे त्यांची कृपाही आपल्यावरती प्राप्त होत असते. आणि जेव्हा हा आपण दिवा ईशान्य कोपऱ्याला लावणार आहे त्यावेळी आपल्याला दिव्याचा नमस्कार करून तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करून तुमच्या घरातलं सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी, घरातल्या पैशांच्या अडचणी दूर व्हाव्या असं तुम्हाला प्रार्थना करून या माता लक्ष्मीला सांगायचं आहे. आणि घरातल्या सर्व सदस्यांनी या दिव्याच्या पाया देखील पडायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर या दिव्याला हळदी कुंकू अक्षतासुद्धा तुम्ही नक्की अर्पण करा. हा उपाय केल्यामुळे धन आणि संपत्तीमधील सर्व अडथळे दूर होतात. आपण जे कष्ट करतो आणि जे मेहनत करतो त्याला योग्य फळ प्राप्त होतं आणि ती त्या कष्टातून आणि मेहनतून जी लक्ष्मी येते तर ती आपल्या घरामध्ये स्थिर राहते. यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे तो गुरुवारी करायचा आहे. गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणारा गुरुवार हा माता लक्ष्मीला समर्पित असतो. यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे तो या गुरुवारी करायचा आहे. सुतक असेल तर सुतकामध्ये हा उपाय तुम्ही करू नका. मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून इतर व्यक्तीने हा उपाय करावा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.